सुपरस्टार रजनीकांत रुग्णालयात दाखल. त्यांना चेन्नई येथील कावेरी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. आरोग्यविषयक तपासणी करण्यासाठी त्यांना रुग्णालयात हलवले असल्याचे सांगण्यात येत आहे. दिल्ली कॅपिटल्सचा दिग्गज खेळाडू श्रेयस अय्यर संघ सोडण्याच्या तयारीत. त्याची नजर नव्याने आयपीएलमध्ये येणाऱ्या लखनौ आणि अहमदाबाद संघाच्या कर्णधारपदावर. अखेर पंचवीस दिवसांनंतर आर्यन खानला दिलासा, जामीन मंजूर. आज किंवा उद्यापर्यंत आर्यनला जेलमधून बाहेर काढण्यात येणार. केंद्राकडून राज्ये अन् केंद्रशासित प्रदेशांना चव्वेचाळीस हजार कोटी जारी. आतापर्यंत एक पॉईंट एकोणसाठ लाख कोटी वितरित. जीएसटी भरपाईमधील कमतरता भरून काढण्यासाठी हा निर्णय. एसटी कर्मचाऱ्यांचा संप मागे. राज्य सरकारकडून एसटी कर्मचाऱ्यांच्या महत्त्वाच्या मागण्या मान्य. ऊसतोड नोंदणीसाठी आता मोबाईल ॲप व वेब पोर्टल, शासन निर्णय जारी. धनंजय मुंडे यांच्या संकल्पनेतून ऊसतोड कामगारांची अद्ययावत पद्धतीने डिजिटल नोंदणी करून त्यांना ओळखपत्र दिले जावे यासाठी आता वेब व मोबाईल ॲप तयार करून त्याद्वारे ही नोंदणी करण्यात येणार आहे. भारतीय क्रिकेटपटू दिनेश कार्तिकने त्याच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून मुलांसोबतचे काही फोटो शेअर करत दिली आनंदाची बातमी. पत्नीने दिला जुळ्या मुलांना जन्म. फेसबुकवरील मैत्रीला भुलली, गिफ्टच्या नावाखाली नऊ लाखांचा गंडा, पुण्यात उच्चशिक्षित तरुणी सायबर गुन्हेगाराच्या जाळ्यात. पोलिसांकडून कारवाईनंतर सर्वांनाच सावध राहण्याचा सल्ला. पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त, आर्यन खानच्या जामिनानंतर नवाब मलिकांचा वानखेडेंना इशारा.
भाजपने आंबेडकरी चळवळीला नक्षलवादी ठरवून बदनाम केले, नाना पटोले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वंचित समाज घटकाला मुख्य प्रवाहात आणले. देश बाबासाहेबांच्या संविधानावर चालतो, पण हे संविधानच बदलण्याचे काम सुरू आहे. सर्व काही खाजगीकरण करून आरक्षण संपुष्टात आणले जात आहे. शेतकरी, कामगार, तरुण वर्गाला संपवण्याचे काम केले जात आहे.